थांबा, तुम्ही जी तुळस रोज देवाला अर्पण करता ती चावून खाताय? तुळशीच्या पानाचं हे विष तुम्हाला माहीत आहे का? तुमचे दात लगेच खराब होतील. 99% लोकांना योग्य पद्धत माहीत नाहीये. तुळशीच्या पानांमध्ये नैसर्गिक पारा म्हणजेच मर्क्युरी असतो. पारा हा धातू आहे. जेव्हा आपण हे पान दातांनी चावतो तेव्हा पारा बाहेर येतो आणि दातांच्या पृष्ठभागावरील इनॅमलला लगेच नुकसान पोहोचवतो. यामुळे दात हळूहळू कमकुवत होतात. चावण्याऐवजी पान गिळणे हाच योग्य मार्ग आहे. हे रहस्य फक्त विज्ञानाचं नाहीये. आपल्या धर्मशास्त्रातही तुळशीचा आदर राखण्यास सांगितले आहे. तुळस ही विष्णुप्रिया आणि अत्यंत पवित्र आहे. म्हणूनच तुळस तोडण्याचे किंवा चावण्याचे नियम आहेत. श्लोक आहे, यन्नाम श्रवणाद विष्णुः कोटी हत्या विनश्यती, तुलसी स्पर्शजात वायू पाप कोटी नश्यती. याचा अर्थ जिच्या केवळ स्पर्शाने कोट्यावधी पापे नष्ट होतात, इतकी तिची पवित्रता आहे. पण तुळस अत्यंत औषधी आहे. तुळस कफ, ताप आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी उत्तम आहे. सकाळी उपाशीपोटी फक्त 1 ते 2 पानं न चावता पाणीसोबत गिळल्यास खूप फायदे मिळतात. पानांचा काढा किंवा चहा घेऊ शकता, पण कच्चं पान कधीही चावू नका. तुम्हाला अशीच अद्भुत, खरी आणि उपयोगी माहिती हवी आहे का? तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तुमचा एक सबस्क्राईब मला रोज नवी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला मदत करेल.